AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
आनंदवाडी येथील गुरुकृपा हाऊसिंग सोसायटीपासून जाणाऱ्या खोडद रोडला मिळणाऱ्या रस्त्यावरील मीना नदीपात्रावर बांधण्यात आलेल्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याजवळ आज सकाळी एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह येथून शाळेत जाणाऱ्या मुलांना आढळून आला. त्यामुळे या मुलांनी येथील मृतदेहाची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशन येथे दिली. या माहितीप्रमाणे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, उपनिरीक्षक जगदेव पाटील, संतोष कोकणे, गोरक्ष हासे लोखंडे तसेच पोलीस पाटील सुशांत भुजबळ, मंदार पाटे, ईश्वर पाटे, पप्पू भूमकर व इतर कार्यकर्त्यांच्या साहाय्याने घटनास्थळी असलेला मृतदेह बाहेर काढला. या मृतदेहाची ओळख दुपारपर्यंत अद्याप पटलेली नव्हती. त्यानंतर पोलिसांनी तपासाअंती सांगितले की या मृत व्यक्तीचे नाव तुळशीराम भीमा मधे, वय 45, राहणार पांगरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील असून हा अपघात की घातपात या गोष्टी पुढील तपासात निष्पन्न होतील. AVP न्यूजसाठी नारायणगाव प्रतिनिधी मंगेश पाटे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.